आज मी तुम्हाला सिंधुदुर्गामध्ये कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच नवान्न पौर्णिमा कशी साजरी करतात ह्याविषयी माहिती सांगणार आहे. तर कोजागिरी पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा असे म्हणतात सिंधुदुर्गामध्ये. तर कोजागिरी पौर्णिमे दिवशी घरामध्ये शेतात पिकलेले नवीन धान्य घरात घेऊन येतात. नंतर अशी भाताच्या केशरापासून असं तोरण बनवले जाते. नंतर तर या तोरणाला तर हळद कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करूया आपण. तर या अशा तोरणाला असं हळद कुंकू हे सुद्धा असं आपण सिंगल असं बनवून घेतलेलं आहे भाताच्या केशराचं. तर असं हळद कुंकू अक्षता असं वाहून घ्यायचं. आता अक्षता वाहून घ्यायच्या. हळद कुंकू वाहून झालेलं आहे. आता अक्षता वाहून घ्यायच्या. आणि नमस्कार करायचा आणि हे तोरण जे आहे ते दरवाजाला बांधायचे. नंतर हे एक शेगडीला बांधायचं, एक फ्रीजला बांधायचं, एक कपाटाला बांधायचं आणि एक दरवाजाला असं आतून बांधायचं. तर नंतर मग नवीन भाताची खीर देवाला आणि वास्तुदेवतेला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. नंतर संध्याकाळी तुळशीसमोर नारळ देवाला देतात आणि नंतर मग संध्याकाळी एका पातेल्यामध्ये दूध घेतात, अंगणात ठेवतात आणि अंगणामध्ये कोजागिरी पौर्णिमेचा चंद्राचं प्रतिबिंब दुधात बघतात आणि ते दूध प्रसाद म्हणून घरातले सगळे लोक पितात. आणि मग नंतर रात्री मंदिरमध्ये जागरण असतं, कीर्तन भजन, तेव्हा घरातील एक पुरुष जागरणासाठी मंदिरमध्ये जातो. तर अशा पद्धतीने कोजागिरी पौर्णिमा सिंधुदुर्गामध्ये अशा पद्धतीने साजरी करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.